नमस्कार मंडळी, चला तर आषाढ संपत आलाय. तुम्ही अशी अंडा बिर्याणी कुकरमध्ये झटपट बनवली का? चला तर झटपट रेसिपी बघूया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये 4 अंडे उकडण्यासाठी ठेवायचे आहे. पातेल्यामध्ये अंडे आधी ठेवायचे आणि नंतर पाणी ओतायचं, म्हणजे मग अंडे फुटत नाहीत उकडताना. आणि अंडे उकडताना शक्यतो असं पसरट मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे अंडं एकमेकाला लागून फुटत नाही. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे अंडे उकडल्यानंतर पटकन त्याची साल निघते. आता बिर्याणीसाठी कांदा कापायचा आहे, तर आपल्याला उभा न कापता असा आडवा धरायचा आहे आणि असा कांदा कापायचा. त्याने काय होतं, कांदा तळण्यासाठी एकदम मोकळा सटसटीत असा मोकळा होतो. ही ट्रिक तुम्हाला बिर्याणी करताना वापरायची. जेव्हा आपण कांदा तळतो ना तेव्हा असा कांदा कापायचा, उभा न धरता आडवा कापायचा. तुम्ही बघू शकता उभा कापतो त्यापेक्षा हा कांदा एकदम मोकळा असा एक एक पाकळी अशी मोकळी होते आणि तळताना पण वेळ लागत नाही आणि एकदम असा मोकळा मोकळा हा कांदा तळला जातो. तर बघा मस्त आपला कांदा कापून झाला आहे. तेवढ्यासाठी मी मोठा एक कांदा घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल घालायचे. आता आपण सर्वात प्रथम आधी हा कांदा तळून घेऊया. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग कांदा घालायचा आहे. आणि बघा असं मस्त सोनेरी रंगावर तळून घ्यायचा, जास्त काळपट पण करायचा नाही, तो नंतर खूपच काळा होतो. कांदा काढून घेतल्यानंतर आता त्याच तेलामध्ये आपण खडे मसाले घालूयात. लवंग, मिरे, दालचिनी, मसाला वेलची आणि चक्रफूल, 2-3 तेजपान. त्यामध्ये मोठा बारीक कापलेला कांदा घालायचा आहे, तो थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे, असे काप करून घ्यायचे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायचे, ती पण या कांद्यासोबत छान परतून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये मोठा एक टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे, तो पण कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो परतले की त्यामध्ये आता पावडर मसाले घालूयात. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, 2 चमचे धना पावडर. धना पावडर थोडी जास्त घालायची, छान टेस्ट येते. नंतर बिर्याणी मसाला घातला आहे 2 चमचे. हे आता परतून घ्यायचे कांद्यासोबत. मसाले परतले की त्यामध्ये एक छोटी वाटी दही घालायचे, घट्टसर दही फेटून घ्यायचं आणि ते यामध्ये घालायचे. गॅस बारीक करायचा आहे आणि मस्त मसाल्यांसोबत परतून द्यायचं आहे. आता ह्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे, तोपर्यंत आपली अंडी पण उकडलीत. तर अंडी आता फ्राय करून घेऊया. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचे, त्यामध्ये उकडलेले अंडे घालायचेत आपल्याला. अशी अंडी परतून घातली की छान बिर्याणीला चव येते आणि अंडी पण चवदार लागतात. तर असे त्याला वांग्याला जसे काप घालतो ना तसे अंड्याला काप घालायचेत आणि तेलामध्ये सोडायचेत. त्यावर थोडीशी लाल मिरची, हळद पावडर, धना पावडर, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हात न लावता फक्त पॅनमध्येच असे गोल गोल फिरून घ्यायचे, म्हणजे अंडे फुटत नाहीत. तर बघा मस्त असे अंडे आपले परतून झाले. तोपर्यंत आता तांदूळ पण धुवून घेऊया. 1 वाटी तांदूळ घेतले मी इथे, साधारण 200 ते 250 ग्रॅम आहेत. इथे बासमती तांदूळ घेतले.
स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे. तोपर्यंत आपल्या इकडे ग्रेव्हीला पण छान तेल सुटलं आहे, बघू शकता. आता यामध्ये भाजलेले अंडे घालायचे आणि धुतलेला तांदूळ पण टाकायचा आहे. आपण ही बिर्याणी एकदम कुकरमध्येच करत आहोत. एकदम झटपट आणि पौष्टिक मस्त पटकन होणारी आहे. खायला पण एकदम भन्नाट अशी चव येते. आता अंडे तांदूळ घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचे. आता एक वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी घालायचे. तुम्हाला जास्तच एकदम मोकळं आवडत असेल तर 1.75 वाटी म्हणजे पाव वाटी कमी घाला. चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर पुदिना घालायचा आहे, तळलेला कांदा घालायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून द्यायचे. आणि आता आपण मिक्स झाल्यानंतर झाकण लावून मीडियम फ्लेमवर याच्या 3 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला एकदम मोकळा सडसडीत भात तयार होतो. तर बघू शकता मस्त असा कुकरमध्येच आपला अंडा बिर्याणी तयार झाला आहे. खायला एकदम मस्त आहे. पटकन जरी भूक लागली तरी तुम्ही असा अंडा बिर्याणी करू शकता. खायला एकदम अप्रतिम होतो, करायला एकदम झटपट आणि सोपा आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. धन्यवाद.